बुलढाण्यामध्ये प्रशासन सज्ज झाले. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासन अलर्ट मोडवर आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनासाठी वाटप करण्यात आले. पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावरती मात करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले. जिल्हा आपत्ती विभागाला शासनाकडून लाईफ जॅकेट, बोटी यासह 16 प्रकारचे साहित्य प्राप्त करण्यात आलेले आहेत, वाटप करण्यात आलेले आहे.
जे शासनाकडून प्राप्त साहित्य झालेलं आहे त्यामध्ये rubber boat, life ring, rescue kit, medical kit अशा शासनाकडून वस्तू प्राप्त झालेल्या आहे आणि त्या आपण आपत्ती निवारणासाठी प्रत्येक तहसीलमध्ये त्याचं वाटपसुद्धा केलेलं आहे आणि या वाटप केलेल्या वस्तू त्यांनी सुस्थितीत ठेवाव्या आणि आपत्तीच्या अनुषंगानं ज्या रबर बोटी प्राप्त झालेल्या आहेत प्रशासनाच्या तयारीसोबतच नागरिकांनीसुद्धा जर काही आपत्ती आली तर सजग राहून जेणेकरून पावसाळ्यात विजा पडण्याचं प्रमाण खूप असते आणि पूर जर असला तर नदीमध्ये प्रवेश करू नये अशा प्रशासनाच्या वतीनं सूचना देण्यात येत आहे.